तुझा
कुठं आहे कुठं आहे
अनंत वेषाधरी स्वामी माझा
कुठं आहे? तुम्हाला उठून म्हणा की थोडं, उठा की, उठा की थोडं.
ऋणानुबंध घडला सबंध, कृपा करावी अनामित बंधू दत्तात्रय महाराज की जय. आती अनुसया माई की जय. आनंदावधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय.
प्रभाकर गंगाधर आवरे राहणार म्हणजे चिकना यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
मंडपाच्या
दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडपाच्या दारी घोसलो मोतो वरती बैसोनी चित्र काढितो आत आत बैसल्या अनंत पंगती देऊ वारीते अनुसया सती बोलतात रे महाराज की जय.
संत समर्थ बाळगीर महाराज की जय.
घ्या माग्या, हे रात्रभर चालायचं होय आता.
येडाचा बाजार होती.
अतिशय सुंदर ज्यांच्याकडून आपल्याला नाश्ता मिळतोय असे असणारे सर्व आचार्य मंडळ म्हणजे डोळंबा या इतकी सात आपल्या दिवस आपली रात्रंदिवस या ठिकाणी असणारे सेवा करून देखील या अन्नदानामध्ये आपल्याही काही असावं या हेतून त्या सर्व आचार्यांच्या वतीनं एकवीसशे रुपये देणगी या ठिकाणी असण्या आले आलेले आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच
हे पोरं गर्दा करू नका रे. हे पोरं बाजूला.
प्रभाकर गंगाधर आवरे राहणार म्हणजे शिकना यांच्याकडून एकावन्न रुपये देणगी प्राप्त झाली आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. पुढच्या वर्षीच्या अन्नदानासाठी आनंदराव गंगाधर कदम राहणार म्हणजे यल्लापूरकर या सद्भक्ताकडून पन्नास किलो साखर या ठिकाणी असणारा पुढच्या वर्षीच्या अन्नदानासाठी आलेले आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. तसेच
तू माग कशाला चलास? माग काय
आजच्या पंक्तीचे अन्नदाते समस्त गावकरी मंडळी मौजे बाबुळगाव तसेच सर्व गावकरी मंडळी भक्त मंडळी मौजे जुन्नी तालुका धर्माबाद जिल्हा नांदेड या दोन्ही गावकऱ्यांच्या वतीनं आताच हे अन्नदान आहे.
थोडं मागं होता का? होय निघा का? राईट.
बाजूला सरकाव, तिला पूजा करू द्या.
केशवराज गारपडे कदम राहणार यल्लापूरकर यांच्याकडून देखील पुढच्या वर्षीच्या अन्नदानासाठी पन्नास किलो साखर अन्नदानासाठी देणगी होऊन आले आहे. दिलेल्या देणगीबद्दल, अन्नदानाबद्दल धन्यवाद. त्यांना सुद्धा गुरु महाराजांचा आशीर्वाद. ज्यांचं सहकार्य आपल्या सर्वांना मिळालंय, आपल्या आयचरचे ड्रायव्हर अतिशय सुरक्षित आपलं सर्व साहित्य घेऊन, आपल्या सर्व मंडळींना घेऊन, आपल्या सर्व स्वयंपाकाचं साहित्य घेऊन हे सगळं या ठिकाणी असणार आपली अत्यंत सुंदर अशी सेवा करणारे या सर्व ड्रायव्हर मंडळींनी आता गुरु महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे. त्यांना सदा सर्व काळ गुरु महाराजांचा आशीर्वाद लाभावा, असंच कार्य त्यांच्याकडून घडत जावं, गुरु सेवा घडावी हीच प्रभूचरणी प्रार्थना.
ड्रायव्हर, सर्व ड्रायव्हर ग्रुप.
या सर्व आयचर ड्रायव्हर सर्व बंधूंच्या वतीनं, गुरुबंधूंच्या वतीनं सोळाशे रुपये देणगी या ठिकाणी असणाऱ्या या अन्नदानामध्ये दिलेली आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. असंच त्यांच्याकडून आम्हाला सहकार्य घडत जावावं, गुरुकृपेने या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या कार्यामध्ये यश मिळत जावं, निर्विघ्नपणानं त्यांचं या ठिकाणी असणारं.